या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
श्री वेंकटेश्वर देवस्थानम परिसरात आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्वखर्चातून बस केले बोअरवेल. दाजीपेठ, प्रभाग क्रमांक 9, श्री वेंकटेश्वर देवस्थानम परिसरात आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्वखर्चातून बोरवेल मारून दिले आहे. आज सकाळी 11:30 वाजता आमदार विजयकुमार देशमुख व मंदिर समितीचे विश्वस्त व प्रभाग 9चे माजी नगरसेविका रामेश्वरीताई बिर्रू, माजी नगरसेविका इंद्राताई कुडक्याल, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, माजी नगरसेवक मेघना तेमूल, आनंद बिर्रू यांच्या उपस्थितीत मंदिराचे पुजारी यांनी मंत्रोच्चारात भूमिपूजन व बोरवेल गाडीचे पूजन आमदार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. सदर पूजेनंतर आमदार विजयकुमार देशमुख यांनी भगवान श्री व्यंकटेश्वर स्वामींचे दर्शन घेतले. सदर प्रसंगी व्यंकटेश्वर देवस्थानमचे विश्वस्त रायलिंग आडम, व्यंकटेश चिलका, श्रीनिवास गाली, राजेश मेमुल, मंदिराचे व्यवस्थापक राजलिंग रापेल्ली, आनंद बिरू यांच्यासह भाविक भक्त व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel.
आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.